हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? होप सो सगळेजण खूप छान आणि मजेत असतील. तर मी साक्षी शिंदे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर बघा, आता झालेली आहे सकाळ, आपलं सगळं झालेलं आहे, आंघोळ वगैरे, केस धुतलेले आहेत पण तरी वरती बांधून ठेवलेले आहेत आपल्या पिल्लूसाठी. आणि सुंदर असं आपल्या पिल्लूला तो पाना आलेला आहे प्रमोशनसाठी, तर त्याचं पण प्रमोशन आपल्याला करायचं आहे आणि त्याच्याबद्दल माहिती पण मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर आज व्हिडिओ चालू करते आणि व्हिडिओ चालू करायचा मुद्दा म्हणजे आज आपले फौजी येत आहेत आणि त्यासाठी मी आज व्लॉग स्टार्ट करते आहे. तर सुरुवात झाली आहे व्लॉगला, शेवटपर्यंत व्लॉग बघा कसा होतोय. तर त्यांचं ट्रेनिंग वगैरे संपलेलं आहे आणि ते आज फायनली सुट्टीला निघालेले आहेत, पण आज घरी येतील. तर बघूया कसा होतोय व्लॉग, तुम्ही पण बघा, स्किप करू नका. तर चला, आपल्या पिल्लूला आता आंघोळ घालायची आहे मस्तपैकी, कारण बारा वाजलेले आहेत. मी खूप लेट व्लॉग सुरू केलेला आहे, सकाळपासून नाही घेतला, आता दुपारपासून. बघा, स्किप करू नका, आपण पिल्लूला आंघोळ घालून घेऊया आणि त्याच्यानंतर मग मी तिला पण दाखवेल. आज तिचे पप्पा येणार आहेत, त्याच्यामुळं मॅडम रोज इतक्या रडते तितक्या रडते, माझं खूप रडकं बाळ आहे, खूप त्रास देते ती आणि खूप रडतीये ती, पण कालपासून जरा शांत आली आहे. आज सकाळपासून तर रडलेलीच नाही आहे, कंटिन्यू झोपूनच आहे. पप्पा यायच्यात म्हणून ती पण खूप जास्त खुश आहे. तर चला, स्किप करू नका, तिला पण तुम्हाला मी दाखवेल, पण अगोदर आम्ही तिला आंघोळ घालून घेतो आणि मग नंतर भेटूया. आपल्याला साड्यांचे प्रमोशन पण करायचे आहेत. बघा, साड्या अशा पडलेल्या आहेत घरात येऊन. तर चला बघा, फायनली आपल्या बबडीची आंघोळ झालेली आणि बबडं सुंदर असं आपलं झोपून गेलेलं आहे. आत्ता तिला मी झोपी घातले आणि आत्ता ती झोपली आहे, तर मी पण जरा वेळ आराम करून घेणार आहे, मी पण झोपून घेणार आहे. नंतर आपल्या स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाक तर मी नाहीच करते, कारण अजून मी थंड पाण्यामध्ये हात नाहीच घातलेला आहे, मम्मीच करणार आहे स्वयंपाक. पण मग काय स्पेशल मेनू वगैरे असेल ते पण मी तुम्हाला दाखवेल. तर चला, मला आता जरा भूक लागलेली, कारण आता मी थोडंसं जेवण करते आणि जेवण करून मग मी मस्त असा आराम करणार आहे. आणि आराम झाल्यानंतर मग जे प्रमोशनसाठी पार्सल वगैरे आलेले आहेत तर ते पण मी तुम्हाला दाखवेल. साड्या आलेल्या आहेत ते पण दाखवेल. प्रमोशनचीच एक साडी मी घालणार आहे आत्ता संध्याकाळी. तर चला, मी जेवण करून घेते, परत अजून आमचं पिल्लू उठेल आणि मला झोपायचं पण आहे, मला पण आराम करायचा आहे. ती झोपली तरच माझा पण आराम होतो, कारण आमच्या मॅडम संध्याकाळी रात्रभर जाग्या असतात.
पिवरं पिवरं कपड्याने दिसायला लागले त्याला कपडे कपडे
तर तुम्ही बघा, इथे आता आजी नातीच्या गप्पा सुरू आहेत.
हो हो,
तर त्यांच्या आता तिला आंघोळ घातली, आंघोळ घातल्यानंतर आवरलं, म्हणजे ड्रेस घातला आहे आणि ड्रेस घालून बघा आता मस्त अशा दोघींच्या गप्पा गोष्टी सुरू आहेत.
कसली गावर आली आता. आणि गवर कशी गवर ऊन करायला लागली इतकं इतकं.
मम्मी तिला छान असं बोलतीये आणि तिचं चाललंय आपलं हुंदकरं टाकायचं. आज आमचं पिल्लू रडत नाही, खूप गुणी बाळ झालंय आज आमचं.
काय ग, तुला घ्यायचं होय?
तर बघा,
नाही घेणार जा, नाही घेणार जा, नाही घेणार जा तुला पर तिकडे कट्टी. तू जायची नाही बापू, मी येत नसती पप्पा, मी इथंच राहणार आहे जवळ मामडी जवळ. मामडीला कर मग कापऱ्या.
हा जाताना तर लय नटणार नटणार आणि मामरी रडू येणार मग रे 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 रडू येणार. अगं कपड्याला टिक्का लावायच्या इथं अजून लय छान छान दिसेल बार. हो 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 अगं किती हुनकार टाकते या, किती हुनकार टाकते या. आ होय काय, ओ काय.
तर बघा फायनली मी रेडी झालेली आहे, आपल्या श्रीशा सुद्धा रेडी झालेली आहे. आणि आता आपण वाट बघतोय फौजींच्या यायची. तर ते आल्यानंतर आपण मस्त असं औक्षण वगैरे करून घेणार आहे त्यांना. आणि ही सुंदर अशी साडी मला इंस्टाग्रामच्या एका पेजवरून रिसीव्ह झालेली आहे. ज्यांना कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही त्यांना डी एम करू शकता. आणि ही सुंदर अशी जी ज्वेलरी मी वेअर केलेली आहे ही सुद्धा आपल्याला एका इंस्टाग्राम पेजकडूनच आलेली आहे. तर प्रमोशनसाठी मी घातलेली आहे. तर बघा सुंदर अशी मी तयार झालेली आहे आत्ता. तर आत्ता फक्त आपल्याला वाट बघायची आहे फौजींची. ते आल्यानंतर आता आपण भेटूया. तर चला मी पटकन पूजेचं ताट वगैरे करते, त्यांना औक्षण वगैरे करायचे आपल्याला. तर मी ते ताट करून घेते आणि त्याच्यानंतर आपण भेटूया. सो चलो. तर बघा फायनली फौजी आलेले आहेत आणि आता हे सगळं रेकॉर्ड शंभू करतोय, कारण मी लगेच बाहेर नाही जाऊ शकत आणि माझं वात बनवते आहे मी ताट बनवण्यासाठी. तर आता आपण त्यांचं मस्त असं औक्षण करून घेऊ. ते आल्यामुळे जरा वेळ बाहेरच थांबले होते. तर आत्ता मी चालली औक्षण करायला, बट मी रीलसाठी व्हिडिओ शूट केला होता, बट मी याच्यामध्ये पण घेतलेला आहे ह्याच्या व्लॉगमध्ये, कारण मग व्लॉगमध्ये घेण्यासाठी नव्हतंच त्यांचं औक्षणचं काही, त्याच्यामुळं मग मी रीलच याच्यामध्ये घेतलेली आहे. तर तुम्ही समजून घ्या आता आणि बघा पुढे पुढे.
बाग जातोच सांग.
तर बघा फायनली आलेले आहेत फौजी ट्रेनिंग करून आणि आता इकडं आलेले आहेत आणि त्यांचं औक्षण वगैरे झाले आता. तर आता आपण जाणार आहे आपल्या पिल्लूकडे, पिल्लूला बघायला. अजून त्यांना कसं असं झालंय कधी जाईल, पण अजून आम्ही हॉलमध्येच आहे, रूममध्ये येते. तर ते बाहेरून आल्यामुळे जरा वेळ इथंच थांबलो रूममध्ये. आता मी त्यांना घेऊन चालली आहे बघ.
कॅमेरा
रडतोय माहिती का, तिला कळालं ना कॅमेरा चालू.
रडतं लगेच रडतं. नाही रडायचं म्हणा, नाही रडायचं, नाही रडायचं, नाही रडायचं, नाही ग.
तिला लई
काय ग? आ, काय ग? किती मोठे मोठे डोळे करते. होय ग बाई? आ? आ? काय ग बाळा? हो काय घेते ती. हं?
तर आज होतं फौजींच्या आवडींचं जेवण, म्हणजेच मटण पण होतं, चिकन पण होतं, सगळंच बनवलं होतं. कारण त्यांना खूप जास्त आवडतं आणि तिकडे आपल्यासारखं गावाकडच्यासारखं होत पण नाही आणि भेटत पण नाही. त्याच्यानंतर बघा शंभू मस्त असं झोपून गेलेला आहे आणि आता मी पण जेवायला बसतीये, तर जेवण करू आणि मग भेटूया. आणि ही व्हिडिओ क्लिप डायरेक्ट दुसऱ्या दिवशी संध्याकाळी घेतली मी, तेव्हा फौजी घरी चालले होते गावाकडं, तर ते खेळवत होते पिल्लूला, मग ती क्लिप मी घेतली होती. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. कसा वाटला सांगा, लाईक कमेंट शेअर करा आणि खूप सारं प्रेम.